मित्रांनो, ठरलं तर मग ही मालिका आपल्या सर्वांना खूप आवडते, तर चला मग या मालिकेची अपडेट बघूयात. तर या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण असं बघणार आहोत, अर्जुन आणि सायली हे दोघेजणी रूमवर रूममध्ये असतात. तर सायली विचार करत असते की मी स्वतःमध्ये कधीच कुणासाठी बदल केला नाही, मग अर्जुन सरांसाठी का बरं मी अर्जुन सरांच्या प्रेमात तर पडले नाही का, असं विचार करत असते. तर अर्जुनसुद्धा तोच विचार करत तर अर्जुनसुद्धा सायलीकडे बघतच तोच विचार करत असतो आणि म्हणत असतो, मिस सायली, मी तुम्हाला माझ्या मनातलं कसं सांगू, मी तुमच्या प्रेमात पडलो आहे, पण आपल्या कॉन्ट्रॅक्टमुळे ही शक्य नाही आहे. आणि सायलीसुद्धा तोच विचार करत असते. तर अर्जुन हा सायलीजवळ येतो आणि कपाटाजवळ त्याची बॅग काढाय काढण्याचा प्रयत्न करतो, पण सायलीला वाटत असतं अर्जुन हा त्याच्याजवळ तिच्याजवळ येतो का काय, पण सायली मात्र तिथून निघून जाते. आणि सायली विचार करत असते, पण मला एवढं अस्वस्थ का होतंय. तर अर्जुनही विचार करत असतो की मिसेस सायली, मी तुमच्या म माझ्या मनातलं तुम्हाला कसं सांगू, तुम्ही मला सोडून तर जाणार नाही आहेत ना. तर अर्जुनला सायलीलासुद्धा खूपच अस्विस अस्वस्थ होत असते आणि म्हणत असते, पण मी माझ्यामध्ये एवढा बदल का बरं करत असेल. तर दोघेजणी एकमेकांकडे बघतच राहतात आणि विचार करत असतात. तर अर्जुन म्हणत असतो, अशा वेळेला मी चैतन्याशी बोलायचो, पण आता तो सुद्धा मला बोलायला नाही आहे, असं म्हणतच अर्जुन हा विचार करतो की मी कुणाशी बोलावं. तर इकडे प्रिया ही पैशाने हवा खात असते आणि मनाशी बोलत असते, एकदा का हा नागोबा माझ्या रस्त्यातून क आऊट झाला की या सर्व प्रॉपर्टीवर माझीच माझाच हक्क, असं म्हणत असते. त्या पैशाने आरामात हवा खात असते. तेवढ्यातच तिथे नागराज येतो आणि ते सर्व काही तिचं लुक बद तर प्रिया मात्र नागराजला समोर बघून खूपच घाबरते. तर नागराज हा प्रियाचा हात मुरगाळतो आणि म्हणत असतो, आता तुझा इथल्या इथंच मुर्दा पाडतो, तू दादाजवळ काय म्हणालीस, असं म्हणतच सर्व काही बोलून दाखवतो. आणि तर प्रिया म्हणत असते, पण काका तुमच्या कपाटामध्ये ते पैसे कसे आले मला नाही माहिती. तर नागराज म्हणत असतो, मी जेवढं सांगितलं तेवढंच करायचं आणि तेवढंच बोलायचं. ते ऐकून प्रिया मात्र खूपच वंद वैतागते आणि नागराजकडे रागराग बघत असते. तर नागराज हा प्रियाला धमकी देत असतो. नाग नागराज म्हणत असतो, माझ्याशी पंगा घ्यायचा नाही आणि नीट राहायचं, असं म्हणतच नागराज तिथून निघून जातो. तर प्रियाही नागराजला म्हणत असते, नागराज तू खूप वाईट लोकांशी पंगा घेतलास, आता मी तुला खाईन पण आणि पचवीन. तर इकडे अस्मिता ही हॉलमध्ये येते आणि मम्मा मला काहीतरी खायला दे असं म्हणत असते. तर आणि मोबाईल बघत असते. तर पूर्णाजी म्हणत असतात, अगं गधडे कधीतरी मोठी हो, तू लहान असताना कॉलेजहून आली की अशीच जेवायला माग. तर कल्पना म्हणत असते, आपली अस्मिता कधीच मोठं व्हायचं नाव घेणार नाही आहे, असं म्हणतच सर्वच असं म्हणतच सर्वच जण अस्मितावर हसत असतात. तर तेवढ्यातच कुरिअरवाला येतो. तर अस्मिता ही कुरिअरवाल्याजवळ धावतच जाते. तर कुरिअरवाला म्हणत असतो, हे फ्री फ्री गिफ्ट आहे. तर अस्मिता म्हणत असते, माझ्यासाठी आहे का? तर कुरिअरवाला म्हणत असतो, नाही, सायली सुभेदारसाठी आहे. तर अस्मिता म्हणत असते, तिने काय खरेदी केलं? तर कुरिअरवाला म्हणत असतो, आमच्या इत आमच्या शॉपमध्ये त्या आल्या होत्या आणि वन पीस त्यांनी खरेदी केला, त्याच्यावरती हे फ्री गिफ्ट आहे. तर ते ऐकून सर्वांना खूप मोठा धक्का बसतो आणि सर्वच जण आश्चर्यचकित बघत असतात. तर अस्मिता ते कुरिअर घेते आणि साईन करते आणि ते साईन केल्याच्यानंतर अस्मिता अस्मिता ही पूर्णाजीजवळ येते आणि म्हणत असते, बघितलं का पूर्णाजी, अर्जुनच्या बायकोने वन पीसवर पैसे खर्च केले, म्हणजेच कपड्यावरती पैसे खर्च केले, असं म्हणतच खूप जोरजोरात ओरडू लागते आणि बोलू लागते आणि पूर्णाजीचे कान भरत असते. तर कल्पना म्हणत असते, मला माहिती आहे अगं, तिचा नसेल तो सायलीचा ड्रेस, पूर्णाजी माझ्यावर विश्वास ठेवा, तिचा नसेल तो ड्रेस. तर इकडे महिपत मात्र चकरा मारत असतो आणि दुसरा आरोपी हा खूप जोरजोरात ग्लास वाजवत असतो. तर महिपत म्हणत असतो, तू वाजून घे, कारण माझंच काम म सोपं होईल, असं म्हणूनच तर महिपत हा अंगावरती ब्लँकेट घेऊन तिथे झोपतो आणि साक्षीला फोन करण करत असतो. तर साक्षी मात्र काहीच फोन उचलत नसते. चैतन्य चैतन्य हा साक्षीच्या फोनजवळ झोप बसलेला असतो. तर चैतन्य हा साक्षीला आवाज द्यायचा प्रयत्न करत असतो, पण साक्षी मात्र तिथे काय येत नसते. तर अखेर शेवटी चैतन्य हा साक्षीचा फोन रिसीव करतो. तर चैतन्य मात्र फोनवर हॅलो म्हणतो. तर अण्णा मात्र खूपच घाबरतात, अण्णा काहीच बोलत नाहीत. तर तेवढ्यातच तिथे धावतच साक्षी येते आणि चैतन्याच्या हातून फोन हिसकावून घेते आणि तिला कळतं की हा फोन तर अण्णाचाच आहे. तर ती खूपच घाबरते. तर चैतन्य विचारत असतो, पण तू एवढी का घाबरलीस, कुणाचा फोन आहे? तर ती फोन परत कट करते. तर चैतन्याला सांग साक्षी सांगत असते, अरे ते फायनान्सवाल्यांचा कॉल आहे, असं म्हणतच साक्षी ही चैतन्या चैतन्याला उडवाउडवीचे उत्तर देत असते. तर चैतन्य म्हणत असतो, मग तू एवढी का घाबर? तर साक्षी म्हणत असते, ते फायनान्सवाले खूप घाणेरड्या घाणेरड्या आवा घाणेरडे बोलतात आणि खूप घाणे घाण शिव्या देतात, असं म्हणतच आणि मला वाटत नाही तुझ्या कानावरती एवढे घाण शब्द पडावेत म्हणून. तर इकडे सायली आणि अर्जुन एकाच रूममध्ये असतात, पण दोघांचंही लक्ष त्यांच्या कामामध्ये लागत नसतं. तर दोघेजणही एकाच वेळेस म्हणत असतात, मला तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे.
तर परत दोघेजणी एकाच वेळेस म्हणतात की तुम्हीच बोला. तर अर्जुन म्हणत असतो, बरं ठीक आहे, लेडीज फर्स्ट असं म्हणत अर्जुन हा सायलीला बोलण्यासाठी सांगतो. तर सायली विचारू लागते की तुम्ही कुणाच्या प्रेमात पडलात का? तर अर्जुन ते ऐकून अर्जुनला मात्र धक्का बसतो आणि अर्जुन आश्चर्यचकितीने बघतो सायलीकडे आणि म्हणत असतो, यांना माझ्या मनातलं काही कळालं तर नाही ना? असं म्हणतच अर्जुन खूपच घाबर तर अर्जुन हा घाबरतच म्हणत असतो, पण ते मला कसं माहिती, कारण मला त्याचा एक्सपिरियन्स नाही आहे आणि तुम्हाला तर माहीतच आहे मी यापासून किती दूर आहे ते. तर सायली म्हणत असते हो. तर सायली म्हणू लागते, मला वाटलं कदाचित तुम्ही डोळस उत्तर द्याल, कारण प्रेम तर आंधळं असते ना. तर अर्जुन म्हणत असतो तर अर्जुन म्हणत असतो हो, प्रेम हे आंधळंच असतं, कारण चैतन्याला म्हणूनच तर साक्षीमधले अवगुण दिसत नाही आहेत असं म्हणतच आपल्यामध्ये हा विषय नको असं म्हणतच अर्जुन तो विषय टाळण्याचा प्रयत्न करतो. तर सायली ही मनातल्या मनात विचार करू लागते आणि म्हणू लागते की मी प्रेमाचा विषय काढला तर अर्जुन साना सर हे खूप डिस्टर्ब झाले. तर तेवढ्यातच तिथे ही विमल येते आणि विमल म्हणत असते, तुमच्या दोघांनाही पूर पूर्णा आजीने खाली बोलवलं. तर सायली ही हो आलेच असं म्हणत असते. तर दोघेजणीही खाली जायला निघतात. तर अर्जुन मात्र त्याच विचारामध्ये असतो. तर दोघेजणीही खाली आल्याच्या नंतर सर्वच जण त्या दोघांकडे बघत राहतात. पूर्णाजी ही सायलीला समोर बोलवते आणि म्हणत असते, हे काय आहे? तर सायली म्हणत असते, मला नाही माहिती पूर्णाजी. तर अस्मिता म्हणत असते, काय ग, ज्या गावची नाही आहे असं का वागतेस? कारण हे तू जे वन पीस घेतला ना त्याच्यावरती फ्री गिफ्ट आले आपल्या घरी. हे ऐकून सायलीच्या तर पायाखालची जमीनच सरक. तर सायली ही अर्जुनकडे बघते. तर अर्जुन हा तिला इशाऱ्याने शांत शांत राहायला सांगतो. तर अर्जुन हा समोर येतो आणि म्हणत असतो, अगं पूर्णाजी लपून वगैरे काही नाही, मीच तिला सांगितलं होतं तो ड्रेस घेऊन यायला आणि आणायला असं म्हणत तर अस्मिता म्हणत असते, आला का लगेच बायकोची बाजू घ्यायला? तर प्रताप म्हणत असतो, अस्मिता तुझं झालं असेल तर पूर्णा आजीला बोलू देतस. तर अस्मिता म्हणू लागते की पण डॅड, सुभेदाराच्या संस्कृतीला हे असं शोभतं का? तर लगेच अश्विन म्हणत असते, मग सुभेदाराच्या संस्कृतीला मुलीचं संसार सोडून इथे राहायला शोभतं का? तर असं म्हणत दोघांमध्ये वाद चालू होतात. तर पूर्णाजी त्या दोघांनाही गप्प करतात आणि आणि अर्जुनला म्हणत असतात, अरे गधड्या, पण अशा नवरा बायकोच्या सिक्रेट गोष्टी अशा कोणी बाहेर सांगतं का? असं म्हणतच पूर्णाजी अर्जुनचा कान पकडतात. तर सर्वजण पूर्णाजींवर खूपच हसू लागतात. तर अर्जुन हा पूर्णा आजीच्या खोड्या काढत असतो आणि आणि तुला आजोबाही असेच वन पीस घालायला सांगत होते का असं म्हणत असतो. तर पूर्णाजी खूपच हसू लागते आणि लाजू लागते. तर अर्जुन हा पूर्णाजीला विचारू लागतो की अर्जू पूर्णाई आजोबासुद्धा असेच खूप रोमॅन्टिक होते का? तर पूर्णाजी सांगू लागतात. तर अर्जुन हा आजोबाचे तसं हुबेहूब बोलण्याचा प्रयत्न करत असतो. तर ते ऐकून सर्वजण परत खूप हसू लागतात. तर पूर्णाजी म्हणत असतात, अरे तुझ्या बायकोमुळे, सायलीमुळे आज जुन्या आठवणी सर्व नवीन ताज्या झाल्यात. तर अस्मिता मात्र खूपच रागावलेली आहे. तर पूर्णाजी लाजूनच म्हणत असतात, अरे पण आम्ही कधीच अशा आमच्या गोष्टी कधीच खोलीच्या बाहेर येऊ दिल्या नाही. तर प्रताप म्हणत असतो, बाबा एवढे रोमॅन्टिक होते, आम्हाला तर कधी कळालंच नाही. तर कल्पना म्हणत असते, पूर्णाजी तुम्ही लाजून लाजून खरंच खूप लाल झाला आहात. तर सायली म्हणत असते, हो ना, म्हणूनच पूर्णाजी अजूनच खूप सुंदर दिसत. तर अश्विन पूर्णाजीला विचारत असतो, पूर्णाजी मग तुला वन पीसमध्ये बघून आजोबा काय म्हणायचे? पूर्णाजी हा अश्विनला म्हणत असतात, आता गप्प बस नाहीतर मी फटका देईन. तर अश्विन हा पूर्णाजीच्या गालाला हात लावत म्हणत असतो की पूर्णाजी तुला असं म्हणायचं का की मी त्या ड्रेसमध्ये एकदम फटाका दिसत? तर अर्जुन हा अश्विनला गप्प करतो आणि पूर्णाजीच्या कानात म्हणतो, अशा नवरा बायकोच्या गोष्टी बाहेर सांगायच्या नसतात. हे ऐकून सर्वच जण खूप हसू लागतात. अस्मिता म्हणू लागते, खरंच ही सायली या घरामध्ये नशीब घेऊन आली, मला काय करायचं होतं आणि काय झालं, असं म्हणूनच असं म्हणतच अस्मिता ही सायलीकडे खूप रागाने बघत असते. तर सायली ही सर्वांना खुश बघून खूपच खुश झालेली असते. तर अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब.